नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 4/4/2025 आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त आज 255 गाड्याची आवक झालेली आहे. आवक कालच्या पेक्षा परत 10 गाडीची आवक आज वाढलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये सर्वत्र काही भागामध्ये अवकाळी पावसाचा जोर पकडलेला आहे आणि यामुळे शेतकरी घाबरून आवक ही वाढवलेली आहे. आणि मध्यंतरी 3 ते 4 दिवस बाजारभाव बंद असल्या कारणाने, मार्केट बंद असल्या कारणाने आवक थोडी वाढलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, काल खूपच खराब परिस्थिती आपल्या सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेली आहे. काल आवक कमी होती आणि बाजारभाव सुद्धा कमी होते. निर्यात शुल्क घटल्यापासून बाजारभावाची घसरण वारंवार होत आहे. आजची काय परिस्थिती आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला. भरपूर शेतकरी असे आहेत व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपण आपल्या चॅनलला तुम्ही भेट द्या. येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तर ते व्हिडिओ बघत चला. आणि काय असतील तर संध्याकाळी परत आपण संध्याकाळी लाईव्ह होणार आहे. त्या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील या संदर्भात तो व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज 255 गाड्याची आवक आहे. काही वक्कल 1700 रुपये, 1750 रुपयेपर्यंत गेलेले आहेत आणि जो सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर 14 रुपयापासून ते 16 रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव आहे. आणि एकंदरीत बाजारभाव पाहिला असता तर कालच्या पेक्षा 100 रुपये आज थोडी वाढ पाहायला भेटत आहे, अशी स्थिती आज जाणवत आहे. काय आहे की काल सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 13 रुपयापासून ते 15 रुपयाच्या दरम्यान होता, तर आज 14 रुपयापासून ते 16 रुपयाच्या दरम्यान आज बाजारभाव पाहिला आहे. तर एक नंबर जो काही वक्कल 17 रुपये प्लस आज पाहायला भेटलेला आहे. आणि जो गोल्टा गोल्टी जो आहे तो 800 रुपयापासून ते 1300 रुपयापर्यंत आहे. आणि मिनिमम बाजारभाव पाहिला असता 500 रुपये चिंगणी कांदा सुद्धा आज गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. लवकरात लवकर आपल्या या यूट्यूब चॅनलवरती एक नवीन व्हिडिओ येणार आहे, तर त्या व्हिडिओ तुम्ही बघत चला आणि जे काही बेल नोटिफिकेशन आहे ते पण प्रेस करून घ्या, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हापर्यंत पोहोचेल. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.